नमस्कार, मी शारदा. स्वागत आहे आपलं Shardas department या माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आज मी तुरीच्या ओल्या दाण्यांची झणझणीत अशी आमटी बनवणार आहे. एक वाटी ओले तुरीचे दाणे मी घेतलेले आहेत आणि ते छान असे आपल्या तव्यावरती भाजून घ्यायचे आहे मिनिटभर. यामध्येच 3-4 हिरव्या मिरच्या, 5-6 लसूण पाकळ्या घातलेल्या आहेत. मिनिटभर छान भाजून झाले की त्यावरती तेल घालायचं आहे. आता यामध्येच अर्धा चमचा जिरे, 3-4 कढीपत्त्याची पानं आणि थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. छान असे भाजून घ्यायचे आहेत. दाण्याला छान डाग पडले की आपले हे साहित्य भाजून झालेलं आहे. आता हे जाडसर मिक्सरमध्ये वाटण तयार करून घ्यायचं आहे. आता फोडणीसाठी कढईमध्ये तेल घातलेलं आहे. तेल तापल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा मोहरी, 3-4 कढीपत्त्याची पानं आणि एक मोठा कांदा कापलेला तो घालून छान कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा छान सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. यामध्ये तुम्ही टोमॅटोसुद्धा घालू शकता. तर कांदा छान परतून झाल्यानंतर 1 चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा हळद, 1 चमचा धणा पावडर आणि 1.5 चमचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे. ते सुद्धा इथं छान परतून घ्यायचे. त्यानंतर थोडासा हिंग आणि वाटून घेतलेलं जे आपलं दाण्यांचं वाटण आहे ते घालायचं. चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे आणि सगळं साहित्य छान परतून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे तेलावरतीच. यानंतर 2 चमचे भाजलेल्या दाण्यांचं कूट मी घातलेलं आहे. मिनिटभर सर्व साहित्य एकत्र करून छान परतून घ्यायचं. आणि यानंतर यामध्ये मी 1 ते 1.5 ग्लास गरम पाणी घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ही भाजी पातळ किंवा घट्ट अशी ठेवू शकता. आता यावरती झाकण ठेवून 5 ते 7 मिनिटं मंद आचेवरती हे शिजवून घ्यायचे आहे. आता इथं आपली भाजी छान मंद आचेवरती शिजलेली आहे, छान उकळी आलेली आहे. अशा प्रकारे छान झणझणीत ओल्या तुरीची आमटी आपली तयार झालेली आहे. हिवाळ्यात मिळणाऱ्या ओल्या तुरीची आमटी आज मी बनवलेली आहे. नक्की करून बघा, कशी झाली कमेंट करा, आवडल्यास लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.